येत नाही आहे, तुम्हाला सबस्क्रायबरच येत नाही आहे आणि तुम्ही म्हणाल की आम्ही एक टाकला, दोन टाकला व्हिडिओ आणि आम्हाला काही व्ह्यूज येत नाही आहे, सबस्क्रायबर येत नाही, असं नाही आहे. त्या सगळ्यांना कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त असणार. मी पण मस्त आहे आणि थंडी खूप आहे आणि सगळीकडेच खूप खूपच थंडी चालू असेल. तर फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे, यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचे आणि यूट्यूब चॅनल ओपन केले तर कुठले व्हिडिओ टाकायचे ज्याच्यानं आपण सक्सेस होऊ शकेल. यूट्यूब चॅनलवरती काम करणं म्हणजे एकदम सोपं नाही आहे. आता स आपण सगळेजण जे आहे, सगळ्यांकडे मोबाईल आहे, छोटे मोठे लो सगळे सगळे सगळ्यांकडे मोबाईल आहे. तर त्याच्यामध्ये आपण नुसतं दिवसभर रील्स पाहतो आणि विचार करतो की नाही आपण पण काही करायचा. कोणी कोणी खाली खाली नुसतं मोबाईलच पाहते. तर त्याच्यामधून कोणाला विचार येते की काय करायचं आणि कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा, असं सगळ्यांना वाटते. पण खरंच सांगा मित्रांनो, व्हिडिओ बनवणं आणि सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहणं इतकं सोपं नाही आहे. सोशल मीडियावरती आपण यूट्यूब, फेस फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावरती फेमस होणं किंवा आपल्याला पेमेंट मिळणं आणि सॅलरी मिळणं हे इतकं सोपं आहेच नाही. आणि प्लस सगळ्यात मोठं म्हणजे कधीही कुणीही कुठलंही काम करताना त्याला सपोर्टची गरज आहे. सपोर्ट बिना सपोर्टनी कुणीच काहीच करू शकत नाही. तर तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या टॉपिकवरती आहे, मी तुम्हाला पाच टॉपिक सांगते. त्या टॉपिकमधून कुठल्याही एक टॉपिकवरती तुम्ही जे आहे यूट्यूब चॅनल चॅनल आपलं चालू करू शकता. तर सगळ्यात आधी चा चा हे आहे चॅनल, सगळ्यात आधी चॅनल आहे ब्लॉगिंग. ब्लॉगिंग आहे तर कोणी जे आहे ब्लॉगिंग करते, कधी कोणी आउटडोअर करते, कोणी इनडोअर करते, कोणी आपल्या शहरामध्येच फिरते, कोणी बाहेर जाते, त्याची ब्लॉगिंग, ती ब्लॉगिंग पाहायला लोकांना खूप आवडते आणि ते चॅनल चालतात. पण असं नाही की तुम्ही पण चालले आणि तुम्ही पण एवढा पैसा वेस्ट करत आहात आणि घुमत आहात, फिरत आहात, तुम्हाला व्ह्यूजच येत नाही आहे, तुम्हाला सबस्क्रायबरच येत नाही आहे आणि तुम्ही म्हणाल की आम्ही एक टाकला, दोन टाकला व्हिडिओ आणि आम्हाला काही व्ह्यूज येत नाही आहे, सबस्क्रायबर येत नाही, असं नाही आहे. त्याच्यामध्ये पेशन्स ठेवावं लागते आणि खूप पेशन्सची गरज आहे. सोशल मीडिया म्हणजे खूप पेशन्स पाहिजे, बिना पे पे पेशन्सनी होत नाही. आपल्याला एक दहा पंधरा वीस तीस शंभर दीडशे व्हिडिओ टाकावं लागते तेव्हा जाऊन आपल्याला सक्सेस मिळते. एक आणि दोन व्हिडिओमध्ये मिळत नाही. तर सगळ्यात आधी आहे ब्लॉगिंग. दुसरं ब्लॉगिंग आहे घरचं. आपण मॉर्निंग रुटीनमध्ये काय करतो, आपले मुलं टिफिनमध्ये काय देतो आपण मुलांना, घरी आपले सासू सासरे आहे, आई वडील आहे, देर आहे, आपण त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करतो, आपण त्यांच्यासोबत डेली रुटीन हे पण आहे. फॅमिली ब्लॉग पण तुम्ही बनवू शकता. तिसरा ब्लॉग आहे कुकिंगचा. तुम्ही काय करता कुकिंगमध्ये, काय बनवता काय नाही. आणि आजकाल तर खूप जास्त म्हणजे जे आहे ते चालू आहे शॉर्ट्समध्ये. शॉर्ट्समध्ये तुम्ही नाश्त्याला ब्रेकफास्टमध्ये मुलांसाठी बनवता, कधी सकाळी कधी संध्याकाळी, तर तो शूट पण तुम्ही करून टाकू शकता. हे झालं तिसरं. आता चौथं आहे तुम्हाला शिवण क्लास येते, शिवण क्लास येते तर तुम्ही घरी ब्लाऊज वगैरे शिवता, तर तुम्ही त्याचे जे नवीन नवीन कस्टमर येतात, जे ब्लाऊज शिवतात त्याचा व्हिडिओ बनवून पण तुम्ही टाकू शकता आणि पैसे कमवू शकता. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पेशन्स. पेशन्स ठेवणं इतकी गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. पेशन्स नसेल तुम्हाला तर तुम्ही सोशल मीडियावरती सक्सेस होऊ शकत नाही. तर तुम्हाला जे आहे तुमच्याकडे नवीन नवीन ब्लाऊज येतात, नवीन नवीन अस्तीन डिझाईन जे आहे शिवण क्लासचं काम ते पण तुम्ही दाखवू शकता. नंबर तिसरं, तुम्ही जर चांगलं शिकलेलं असाल, तुम्हाला इंग्लिश टॉकिंग येत असेल, इंग्लिश स्पीकिंग येत असेल तर ते पण तुम्ही त्याचे shorts video, long video, English स्पीकिंगचे तुम्ही जे आहे टाकू शकता. किंवा मग तुम्ही असं तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल किंवा हजबंड असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत बोलून ते असले व्हिडिओ टाकू शकता. म्हणजे तुम्ही शिक्षणाचे आणि शिकवतो आपण त्या व्हिडिओला तर खूप जास्तच पैसे, कारण की ते टेच याच्यामध्ये येते, क्वालिटीमध्ये येते, तर त्याच्यामध्ये तर जास्तच पैसे मिळतात. हे पाच झालेले आहे. आज तुम्हाला मी जे आहे पाच पॉईंट सांगितले ज्यावरती तुम्ही ते व्हिडिओ बनवू शकता. आता यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं, तर आता यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी काहीच नाही. आता प्रत्येक जणाकडे अँड्रॉइड फोन आहे, कोणाकडे ॲपल आहे, पण नॉर्मल लोकांकडे जसे आपण मिडल क्लास आहो, माझ्याकडे खरं सांगते माझ्याकडे फोन फक्त अकरा हजाराचा फोन आहे माझ्याकडे, खरं सांगत आहे अकरा हजाराचा फोन आहे माझ्याकडे आणि तोही मी व्हिडिओ बनवण्यासाठीच घेतला आणि कमावला एक रुपयासुद्धा नाही. कारण की तुम्हाला माहिती आहे माझे चॅनल सगळे जे आहे सहा सात चॅनल डिलीट झालेले आहे आणि ते दहा हजार सबस्क्रायबरचे नाही, सहा लाख, पाच लाख, सव्वीस हजार एवढे सबस्क्रायबरचे चॅनल माझे डिलीट झालेले आहे. मी माझा दुसऱ्या फोनमध्ये आहे, मी तुम्हाला एखाद्या वेळेस तुम्ही बोलाल तर मी तुम्हाला दाखवून देईल. तर तुम्हाला फोनची गरज आहे, सगळ्यात आधी घ्यायचा आहे तुम्हाला फोन. आणि फोन घेतल्यानंतर जो फोन घेतल्यानंतर जो आहे तर ते तुम्हाला एक त्याच्यामध्ये मेल I D खोलायची आहे. मेल I D म्हणजे पर्सनल मेल I D नाही घ्यायची. जेव्हा आपण फोन नवीन ओपन करतो त्यामध्ये आपल्याला मेल I D टाकूनच नवीन फोनाची ओपनिंग करावी लागते. तर नवीन फोन जो आहे तो मेल I D टाकायची त्यामध्ये. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पर्सनलवर खोलायची, नाही तर मग नवीन मेल I D टाकायची. नवीन मेल I D open करायची आणि नवीन मेल I D open केल्यानंतर मग यूट्यूब चॅनलवरती यायचं आणि तिथे तुम्हाला नाव वगैरे टाकायचं आहे, डिस्क्रिप्शन टाकायचं आहे, जे तुम्हाला लिहायचं आहे ते. तिथे छान तुम्ही बॅकग्राऊंड पोस्टर लावू शकता, तिथे छान मस्त फोटो लावू शकता आणि तुम्हाला व्हिडिओज तिथे अपलोड करायचे आहे. तर तू कशी व्हिडिओ अपलोड्स करायचे, काय करायचं हे पण तुम्ही मला सांगा, तर मी तुम्हाला हे सांगून देईल आणि कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर तिथून तुम्हाला थोडीशी सेटिंग वगैरे करायची आहे आणि तिथून तुमचं यूट्यूब चॅनल तयार झालं. यूट्यूब चॅनल ओपन करणं एवढं अवघड नाही आहे, काहीच अवघड नाही आहे. सगळ्यांच्या फोनमध्ये मेल I D आहे, जाऊन यूट्यूबमध्ये तुम्ही फक्त व्हिडिओ अपलोड करू शकता. एक दोन तीन चार दहा यूट्यूब हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सक्सेस मिळणार नाही, तुम्हाला व्हिडिओ टाकावंच लागेल, टाकावंच लागेल, टाकावं लागेल. प्लस तुमचं कॉमेडी चॅनल आहे, तुम्हाला म्हणजे कॉमेडी करता येते, काही करता, त्यामध्ये तुम्ही लवकर सक्सेस होणार, कारण की कॉमेडी लोक खूप जास्त प्रमाणात बघतात. तर हे तुम्ही सगळे करू शकता. तर चला आता हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ घेऊन मी येते आणि तो कोणत्या टॉपिकवर हे पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.